श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गौरी विसर्जन आणि आमच्याकडे दोरे घ्यायची पद्धत असते. हळदी कुंकू आज असतं आमच्याकडे गौरी विसर्जनाच्या दिवशी. तर बघू शकताय आपल्या गौराया ज्या आहेत त्या आता थोड्याच वेळाने सगळं हळदी कुंकू वगैरे झाल्यानंतर बघू शकताय त्यांचे चेहरे जे आहेत ते असे हे दिसतात, सुकल्या सुकल्यासारखे दिसतात. तर इकडे सकाळचं नैवेद्य वगैरे सगळं झाले. आता दोरे घ्यायच्या, बायका बोलवून हळदी कुंकू करायचं आणि त्यानंतर संध्याकाळी विसर्जन असतं. तर इकडे बघू शकताय छान असं आपलं सुंदर आणि सोबर कमी वेळामध्ये केलेलं डेकोरेशन.
तर बघा आमच्याकडे दोरे घ्यायची पद्धत आहे. तर दोरे कसे घेतले जातात हे तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे. पण दोरे ही पाच घेतात, सात घेतात, नऊ घेतात असे दोरे बनवलेले असतात. आणि ते दोरे जे आहेत ते सुवासिनींनी ते दोऱ्यांमध्ये सगळं ते साहित्य जे आहे ना ते घालून गाठी बांधायची पद्धत असते. आता मला काल परवा एक कमेंट आली होती की एका ताईची, ताई आम्ही दहा अकरा वर्ष झालो म्हणजे गौराया बसवतो पण दोरे कधी घेतले नाहीत, तर ती परंपरेचं काय? तर नेमकं कसं आहे बघा, आता हे पूर्वीपासून जे आलेलं आहे, आता आमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासूनच हे दोरे घेतात, त्यामुळे मला माहिती आहे की आमच्याकडे दोरे घेतात. पण आता जर तुमच्याकडे पद्धत असेल किंवा तुमच्या आजूबाजूला लोकांकडे जर तुम्ही बघताय गौरी बसवल्यानंतर विसर्जनाच्या दिवशी दोरे घेत असतील तर तुम्हीसुद्धा घ्या. आणि जर तुमच्याकडं पद्धत नसेल तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. कसं आहे बघा, ज्या आपल्या पूर्वजांच्या परंपरा असतात ना तर त्याच आपण पुढे चालवतो असतो. तर असं आहे. आता ही परंपरा जी आहे ना ती आमच्या आमच्या इकडच्या भागामध्ये पहिल्यापासून घरोघरी असे दोरे घेतले जातात. आजच्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी नऊ सुवासनी, पाच सुवासनी, सात सुवासनी असं येऊन हळदी कुंकू करायचं, दोरे घ्यायचे, ते दोरे ओटीमध्ये घालायचे आणि त्या दोऱ्यामध्ये जे सुपामध्ये दाखवतो तुम्हाला साहित्य, ते सगळं साहित्य जे आहे ना ते सगळं त्या दोऱ्यामध्ये घालून गाठी द्यायच्या, उखाणे घ्यायचे. तर अशी पहिल्यापासूनची परंपरा आहे गौरी विसर्जनाच्या दिवशी असे दोरे घेतले जातात. आणि त्यानंतर मग दो गौरीकडे काय काय मागायचं ते माग मागायचं असतं, मागणं असं असतं. तर इकडे बघू शकता माझी रांगोळी घालायची, मी सगळं आधी आवरून घेतलं, घरातला नैवेद्य वगैरे तयार करून घेतला, देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर रांगोळीला सुरुवात केली होती, कारण रांगोळीला जरा वेळ लागणार होता.
म्हटलं जर बायका आल्या तर अचानक आपलं सगळं आवरलेलं असावं, त्यामुळे आवरून मग रांगोळी काढायला बसले होते. अगदी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. ही काढलेली आहे पाच बोटांची आणि तिकडं तर साधी सिंपल काढली, कारण रांगोळी काढायला तेवढी जागा नव्हती, कारण बायकांना बसायला जागा लागेल. त्यामुळे मग मी काय केलं होतं, थोडीशी म्हणजे छोटीशीच रांगोळी काढली होती. तर अशा पद्धतीनं साधं सिंपल सजावट केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि दोरे घ्यायची पद्धत तुमच्याकडे आहे का नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर आमच्याकडे तर आहे त्यामुळे. आणि बघा जसं जसं आठवल तसं जसं जसं हे करेल तसं बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मी केल्या होत्या. आणि बघू शकता हे जे आहे ना दोरे दोरे घ्यायचं साहित्य आहे, बेल, फुलं, खोबरं, सुपारी, हळकुंड, खारीक, त्यानंतर पत्रे असतात, आगाडा, दुर्वा, हे सगळं जे आहे ना ते सगळं घातलं जातं त्याच्यामध्ये बघा. तर इकडे बघू शकता तुम्हाला सगळं जवळ असं बा दाखवते. आणि नैवेद्य असतो आमच्याकडं आजचा कानवल्याचा, गुळाचे कानवले, भात, साखर, दही असा नैवेद्य असतो. तर इकडे सुवासणी सगळ्या आलेल्या आहेत बघा, नऊ जणी सुवासणी झालो आम्ही आणि सगळ्यांनी मिळून मी नऊ दोरे केले होते, तर नऊ दोरे बरोबर झाले आणि सगळ्यांनी मिळून दोरे घेतले. त्यानंतर मग दिवसभर हळदी कुंकवासाठी इकडे तिकडे जाणं होतंच, लक्ष्मी बघायच्या कोणाचं कसं आहे, कोणाचं डेकोरेशन कसं आहे, कोणी कोणी वेगळं काही केलेलं आहे आणि मग ते सगळं बघायचं आणि त्यानंतर पुढच्या वर्षी आणखीन काही काही बदल घालाय करायचे. तर असं असतं बघा, प्रत्येक गृहिणी म्हणजे प्रत्येकांचं असं असतं, ज्यांच्याकडे गौरी आहेत त्यांचं प्रत्येकाचं असं असतं. मग आपल्याला बाहेर गेल्यानंतर नवीन काहीतरी वेगळं वेगळं पाहायला मिळतं. तर आमचा छत जो आहे तो पाईपाचा आहे आणि त्याच्यानंतर ते जो मंडप घेतलेला आहे तो सुद्धा आयताच घेतलेला आहे. तर त्या एक साईडनं थोडासा पाईप दिसत होता, तर म्हटलं त्याला थोडंसं पुढच्या वर्षी बदल करूया. आणि खूप छान सुंदर आणि सोबर अगदी कमी वेळामध्ये झालेलं केलेलं, कमी वेळ म्हणता येणार नाही तसं तरी साडेदहा वाजले होते हे सगळं करायला गौरी यायच्या दिवशी सगळी म्हणजे बाकीची सगळी तयारी करण्यासाठी. त्यानंतर फराळ वगैरे तर अगोदरच बनवून घेतलं, तुम्ही तर सगळे व्हिडिओ पाहिलेलेच आहेत फराळाचे. तर असं काहीसं सगळं गौरी यायच्या अगोदर पंधरा दिवसापासून जी तयारी असते आणि खरंच त्यानंतरचे हे समाधान असतं ना, तर ते खूप वेगळं असतं. खरंच आपण पंधरा दिवस अगोदरपासून घोकतो, गौरी येणार आहेत, गणपती येणार आहेत, हे करायचं आहे, ते करायचं आहे, तयारी करायची आहे, घराची साफसफाई करायची आणि फायनली हा सण येतो आणि इतका भरकरणं जातो ना, खरंच काही कळत नाही. आणि खरंच हे गणपती विसर्जन झाल्यानंतर, गौरी विसर्जन झाल्यानंतर बघा घरामध्ये खूप एकदी एकदमच अशी शांतता पसरते. तर आमच्याकडे गणपती दहा दिवसाचे असतात, गौरी गेल्यानंतर सुद्धा दोन तीन दिवस परत गणपती असतात.
ही वर्षभर ठेवते का नाही?
इकडं
काय करायचंय परत?
काय मागताय? आता काय ह्याच्यावर असं करताय?
राजेंद्र पाटलांना भरपूर आयुष्य.
हं, काय मागताय?
काय साखर की श्रद्धा त्यांच्या हातात.
हम्म.
तू पण चल की लक्ष्मी बघायला.
नको.
का?
तुम्हाला थांबा, स्टॉप कर एक मिनिट. हां.
काय मागतो?
राजेंद्र पाटलांना भरपूर आयुष्य.
काय मागतो?
लेकराबाळांना भरपूर आयुष्य.
काय मागतो?
लेकराबाळांना सुख समाधान, चांगलं आरोग्य, अखंड सौभाग्य, गाडी बंगला.
काय काय मागतो? काय मागतो?
तर बघा अशा पद्धतीनं दोरे घेतले जातात आणि ते दोरे घेतलेले लक्ष्म्यांच्या निम्मे निम्मे करून ओटीमध्ये ठेवायचे, म्हणजे गौरांच्या ओटीमध्ये. आणि आपण काय मागता दुसऱ्याने विचारायचं आपल्याला एखाद्या सुवासिनीने, आणि आपण आपल्या मनातल्या इच्छा सांगायच्या देवी आईला, लक्ष्मी आईला की आपल्याला काय काय पाहिजे आहे, मुलाबाळांना भरपूर आयुष्य, आपल्याला अखंड सौभाग्य, मुलाबाळांचं चांगलं आरोग्य, सगळं असं म्हणजे सगळं असं मागायचं. आणि त्यानंतर बघा हे तुम्हाला दाखवते, आपले लक्ष्मी जे आहेत ना चेहरे जरा मायूसले झालेले आहेत बघा. दुसऱ्या दिवशी खरंच बघा ज्या दिवशी विसर्जन असतं ना त्या दिवशी खरंच चेहरे मायूसलेले होतात. आणि आपण एवढं खरंच म्हणजे आपण सुद्धा बघा माहेरवाशिणी ज्यावेळेस आपण आपल्या माहेरावरून सासरी येत असतो आपले सुद्धा डोळे पाणावतात, तसंच खरं गौरायांचं सुद्धा असतं बघा. तर त्यांचेसुद्धा आज डोळे असे पाणावलेले दिसत होते, चेहरे मायूसलेले दिसत होते. आणि त्यानंतर बघा दोरे वगैरे घेतले आणि मग आम्ही बाकीच्यांच्या घरी गौराया पाहण्यासाठी गेला होता. तर बघा इथं माझी चुलत मावशी राहते, तर मावशीच्या घरच्या सुद्धा गौराई, तिनं तर इतका आटास केला होता, खूप सुंदर गौराया बसवल्या होत्या. तर तिथले सुद्धा तुम्हाला छोटीशी झलक दाखवते म्हणजे गौरी मावशीच्या गौराई. आणि त्यानंतर मग स सगळीकडून फिरून आल्यानंतर बघा संध्याकाळी तिन्ही सांजेला आरती केली, धूपदीप केलं घरामध्ये. आणि त्यानंतर आठ साडेआठच्या नंतर आम्ही गौरी विसर्जन क करण्यासाठी घेतलं आणि गौरीचं सगळं साहित्य जे काढायला आहे ते घेतलं. चला तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.